हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवणार आहोत आपण मेथीची भाजी. सगळ्यांनाच मेथीची भाजी येते, पण सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते. तर मी आज मेन म्हणजे हिरव्या मिरचीची भाजी बनवणार आहे, तुरीची डाळ आणि हिरवी मिरची. तर चला आपल्याला रेसिपी चालू करायची आहे. त्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर चला आता आपण अगोदर भाजी घेऊयात आणि भाजी बनवूयात. आहे मेथीची भाजी आणि मेन म्हणजे आपल्याला ही हिरव्या मिरचीची भाजी करायची आहे. तर त्याच्यासाठी मी एक कोथिंबीरीची मोठी पेंडी घेतली आणि ती कट करून स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतली, 2-3 पाण्याने बघू शकता. आणि त्याच्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे हिरवी मिरची. तर मी 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या पण कट करून घेतल्या. तर ही कोथिंबीर भाजीला वगैरे नाही टाकणार आहे, ती मी आमटीसाठी काढून ठेवले. आणि हा लसण आहे, हा मी कट करून घेतला आहे, तर हा पण आपल्याला भाजीमध्ये घालायचा आहे. आणि मेन म्हणजे तुरीची डाळ, तर ही डाळ मी अर्धा एक तास झालं भिजवून ठेवलेली आहे आणि आता ती छान भिजली. तर आता आपल्याला टाकायची आहे भाजी. तर भाजी कधी पण करायची असेल ना, तर मुगाची डाळ टाकली तरी पण चालते किंवा तुरीची. मला जास्त तुरीची डाळ आवडते, तर त्याच्यासाठी मी तुरीची डाळ अर्धा एक तास भिजवून ठेवली आणि ती छान भिजली, बघू शकता छान भिजली म्हणजे शिजायला पण जास्त वेळ नाही लागत आहे. तर आता आपण भाजीला फोडणी घालूयात. आणि कधी पण भाजी थोडीशी सुकली ना, तर काय करायचं की भाजी म्हणजे निवडून झाल्याच्यानंतर 15 ते 20 मिनटं थोडंसं पाण्यात ठेवायची, जेणेकरून काय होतं जी सुकलेली असेल ना ती पूर्ण फुलते. तर बघू शकता भाजी पण मस्त छान धुवून घेतली. तर आत्ता आपण कढई ठेवलेली आहे गॅसवरती भाजीसाठी. तर आता कढईतलं पाणी सगळं आपल्याला आटून द्यायचं आहे आणि नंतर फोडणीसाठी आपण ह्याच्यामध्ये तेल घालूयात. तर पालेभाजीला थोडंसं जास्त तेल घातलं तर छान लागते. तर मी एक पळी तेल घालते. तर आपल्याला ह्याच्यामध्ये जिरे मोहरी वगैरे काहीच ॲड करायची नाही आहे, आपल्याला फक्त हिरवी मिरची आणि लसूण टाकायचं आहे. तर तेल गरम झालं की आता आपण सगळ्यात अगोदर लसूण घालूयात. आणि लसूण छान तळला की आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहे हिरवी मिरची.
तर आता आपण ह्याच्यामध्ये, कारण की थोडा लसूण राहिला ना तो मिरचीसोबत पण तळतो, तर आता आपण ह्याच्यात हिरवी मिरची घालूया. आणि ह्याच्यावर आपल्याला लगेच मीठ घालायचं आहे, जेवढं आपल्याला भाजीला लागेल ना, तर पालेभाजीला थोडंसं कमीच मीठ लागतं, तर मी अर्धा चमचा मीठ घेतलं. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया. मिरची पण छान तळली आहे, खूप जास्त नाही तळू द्यायची कारण की जळते, बघू शकता. आणि आता आपण ह्याच्यामध्ये टाकूयात भाजी. आपल्याला अशी तेलामध्ये अर्धा एक मिनिट छान परतून घ्यायची आणि ह्याच्यात आपल्याला हळद वगैरे काहीच नाही घालायची. आणि आता ह्याच्यामध्ये घालायची आपल्याला तुरीची डाळ. आणि आता आपण हे पण छान मिक्स करून घेऊया. ही भाजी शिजायला जास्त पण नाही वेळ लागत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये जे थोडंसं पाणी सुटले भाजीला, तर आता आपल्याला ह्याच्या वाफीवरच ह्याला झाकण घालून 4-5 मिनटं कमी गॅसवरती शिजवून द्यायची. आणि मेन म्हणजे आपल्याला कधी पण मेथीची भाजी करायची असेल ना तर आपल्याला कट करून नाही घ्यायची, कट करून घेतली ना ती कडू होती. तर आता आपण ह्याला झाकण घालू. आणि जी डाळ आहे ना ती डाळ पण चांगली भिजलेली असल्यामुळे त्याला पण जास्त वेळ नाही लागत आहे शिजायला. तर 4 ते 5 मिनिटात छान भाजी शिजते. ह्याच्यात पाणी पण जास्त घालायची गरज नाही. आणि वाटलं जरी आपल्याला थोडंसं टाकावं लागेल तर आपण थोडंसं टाकू शकतो, पण नाही जास्त गरज नाही लागत आहे. तर आता आपण ह्याला झाकण घालून 4 ते 5 मिनिटं कमी गॅसवरती ठेवूया. बघू शकता 3-4 मिनिटं झालेले आहेत आणि ह्यातलं पाणी अजून तसंच आहे. आणि हे डाळ बघू शकता 50 ते 60% डाळ छान शिजलेली आहे. तर आता अजून आपल्याला ह्याला ना 2 ते 3 मिनिटं झाकण घालून शिजून द्यायची आहे. पाणी घालायची अजिबात गरज नाही.
अजून आपण ह्याला झाकण घालून शिजवून देऊया 2-3 मिनटं. तर बघू शकता आता 2-3 मिनटं झालेले आहेत आणि आपली भाजी मस्त छान शिजली आहे. पाणी वगैरे घालायची काहीच गरज नाही लागली. बघू शकता मस्त शिजली आणि डाळ आहे ना ती पण पूर्ण शिजली आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात. तर बघू शकता मी माझ्या पद्धतीमध्ये भाजी बनवली आहे. तर तुम्हाला ही भाजी आवडली असेल तर कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्ही कशी भाजी बनवता ते पण मला नक्की सांगा, कारण की प्रत्येकाची रेसिपी वेगवेगळे असतात. मी पण 2-3 प्रकारची ही भाजी बनवते, पण आमच्या घरात फक्त हिरवी मिरचीची आणि ह्या डाळीचीच भाजी आवडते, त्याच्यासाठी मी ही भाजी बनवलेली आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.